मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. परळीजवळ भीषण अपघात झालेला आहे. यामध्ये जळगव्हाण तांडा येथील माजी सरपंच व त्यांच्या नातीचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. परळीजवळ असणाऱ्या पांगरी नाथरा या गावाच्यामध्ये पेट्रोल पंपाजवळ सायंकाळच्या सुमारास भीषण आता अपघात झालेला आहे. अपघातामध्ये जळगव्हाण तांडा येथील माजी सरपंच वसंत ताराचंद चव्हाण वय 55 व त्यांची नात श्रुती विजय चव्हाण वय 8 यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. अपघातामध्ये वसंत चव्हाण यांची पत्नी कस्तुराबाई चव्हाण गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावरती तातडीने उपचार सुरू आहेत. कुटुंबाने श्रुतीवर परळीतील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार करून गावाकडे परतत असताना हा अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. या दुर्दैवी घटनेने जळगव्हाण तांडा आणि संपूर्ण परळीमध्ये शोककळा पसरली आहे. पांगरी आणि परळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे. यावरती नियंत्रण असायला हवं. मोठ्या प्रमाणामध्ये हायवा हे परळी तालुक्यामध्ये आहेत आणि यांचं अपघातांचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. RTO असतील, ट्रॅफिक असतील, यांनी याकडं लक्ष देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. परळीमध्ये हजारोंच्या संख्येनं हायवा आहेत आणि यावरती कुठल्याच प्रकारचं चालवण्याचं नियंत्रण नसल्याचं नागरिक बोलत आहेत. अतिशय संतप्त नागरिकांच्या प्रतिक्रिया येत आहेत. हायवा चालकांच्या गतीवरती कुठल्याच प्रकारचं नियंत्रण नाही आणि यामध्ये प्रशासन कुठेतरी यामध्ये यांना बगल देत आहे का, हा प्रश्नही नागरिकांनी उपस्थित केला आहे.